तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सलीम शेख याच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena पक्षाचे पदाधिकारी एका पार्टीत एकत्र नाचतानाचा आणि गातानाचा व्हिडिओ भाजपचे आमदार नितेश राणे यांनी नागपुरात Maharashtra विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात सादर केल्याने खळबळ उडाली. त्यांनी या घटनेच्या चौकशीची मागणी केली आहे. Janmat_Marathi न्यूज या व्हिडिओची पुष्टी करत नाही, मात्र आमदार नितेश राणे यांनी आरोप करत जारी केलेल्या या व्हिडिओ आणि छायाचित्रात सुधाकर बडगुजर हे मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात शिक्षा भोगत असलेले आणि सध्या पॅरोलवर तुरुंगाबाहेर असलेल्या सलीम शेख यांच्यासोबत दिसत असल्याचा दावा केला आहे. nashikचे उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena पक्षाचे पदाधिकारी सुधाकर बडगुजर यांच्यासोबत हा आरोपी नाचताना दिसल्याचा दावा नितेश राणे यांनी केला. या संपूर्ण प्रकरणाची सरकारने चौकशी करावी अशी विनंती आमदार नितेश राणे यांनी सभागृहात केली आहे. दरम्यान UddhavThackeray यांच्या पक्षात nashikच नाही तर संपूर्ण राज्यात या प्रकरणानंतर खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणी सरकार पुढे काय पावले उचलणार याकडे लक्ष लागले.
जबाबदारी न्याय हक्काची.